हा अजितदादाचा वाद आहे, मी शब्दाचा पक्का आहे. माय माऊलींनो, आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत, आमचीच मुलगी आदिती तटकरे त्या खात्याची मंत्री आहे. आताच येताना विक्रमला विचारा, मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा. ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या मायमाऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो. जसं माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले, महायुती सरकारने दिले, तसं भाऊबीज आहे, भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला, माझ्या मायमाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही, तिला ओवाळणी देणार म्हणजे देणार. हा माझा वादा आहे. हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो. मायमाऊलींनो, सगळ्यांना.
तर नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ अजितदादाचा आहे. हा खूप प्रचंड वेगाने व्हायरल होत आहे. तर अनेक लाडक्या बहिणींचे मला मेसेज येत आहेत की खरंच हे ऑक्टोबरचे आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये भाऊबीजीला अजितदादा हे म्हणत आहेत तसे त्याप्रमाणे भेटतील का, हे असे अनेक जण प्रश्न विचारत आहेत. तर हा मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की आणखीन असा कोणताही जी आर आलेला नाही आणि सरकारतर्फे कुठलीही माहिती आलेली नाही. आणि जो जी आर आल्यानंतर आपल्याला पैसे भेटण्यासाठी कमीत कमी सहा ते सात दिवस लागत असतात आणि आणखीनही जी आर आलेला नाही तरीही आपल्याला भाऊबीजीला आपल्याला तीन हजार रुपये भेटणार नाहीत. तर अनेक मुलांना म्हणजे अनेक जणांना प्रश्न पडेल की हा तर अजितदादाचा व्हिडिओ आहे, हे तर उपमुख्यमंत्री आहेत, हे तर सांगत आहेत, मग हे म्हणतील ते खोटं आहे का? तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो व्हिडिओ आहे तो गेल्या वर्षीचा आहे, दोन हजार चोवीसचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ लोक काही जण आहेत ते खूप काय व्ह्यूजसाठी ह्याच्यासाठी त्याच्यासाठी ते व्हायरल करत आहेत. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो आहे की हा व्हिडिओ गेल्या वर्षीचा आहे. तर ह्या वर्षी तुम्हाला कोणतीही भेट भेटणार नाही किंवा तीन हजार रुपये भेटणार नाहीत. तर धन्यवाद मित्रांनो, नवीन Update आली तर मी लवकरच कळवेन, पण तुर्तास तुम्हाला कुठलीही भेट भेटणार नाही, तीन हजार रुपये येणार नाहीत. हा व्हिडिओ गेल्या वर्षीचा आहे. तर धन्यवाद मित्रांनो.